इकडे साहिलची पॅकिंग चालू आहे. हे बघा, बघ साहिल कुठे चालला तर हे इथे किती ड्रेस आहे, पूर्ण ट्रॉली भरून घेत आहे. हो धुतले ना शूज वगैरे धुतले तुझेवाले. बघा आता, बापरे साहिल कुठे चालला रे तू फिरायला? बापरे बापरे.
बापरे,
हा साहिलने कोणते कोणते ड्रेस, किती ड्रेस घेतले आहे बघा. एक तो कुर्ता घेतलाय, जीन्स पॅन्ट घेतलाय, जीन्स आणि शर्ट आहे. इकडे आणखीन एक कुर्ता आहे, दोन दोन जोडी सॉक्स आहे, रुमाल आहे आणि अंडरवेअर आहे, बनेल आहे, शूज आहे तिकडे आणि चप्पल पण आहे पन्नीमध्ये. बघू आता त्याला येऊ दे, नंतर विचारू त्याला कुठे जाते तर. हा कुठे चालला रे तू? पॅकिंग सुरू आहे तुझी वाली.
फिरायला फिरायला
फिरायला चालला न सांगताच. कुठे चालला तू सांग बरं, कुठे चालला?
न सांग न सांगता फिराले.
अरे हो फिरायला चालला, पण कोणत्या गावाला, कुठे म्हणजे
मलाच नाही माहित कुठं चाललो.
गावाले गावाले कोणी फिरायला जाते का? मला जाते शहरात.
कुठे चालला? बघा आता साहिल चालला कुठे तर त्यालाच नाही माहित कुठे चालला. आ बघा,
आम्हाला नाही नेत, एकटा एकटा जाते बघा.
हा एकटा एकटा जा.
आम्हाला नाही नेत.
हा
आम्हाला नागपूरच्या नागपूरमध्ये नेत नाही, तो जाते दुसऱ्या शहरात.
बघा आता साहिलची पॅकिंग, शूज वगैरे सर्व, आणि साहिल चाललाय मैयरला. आणि उद्या नाही, आज पॅकिंग करत आहे, परवाला सायंकाळी गो. चला झाली पॅकिंग. अरे कशाला लागते बाळा एवढं सर?
ठीक आहे ना.
जसं त्याच्या लग्नाच आहे नवीन नवीन
आजी बाबा, आजी टावेल आण बरं.
हा टॉवेल दे त्याचा, टॉवेल वगैरे दे.
टावेल
लग्न आहे त्याचं लग्न.
सॉक्स कोणता नेऊ बिटिया?
एकच नाही बाळा,
कोणता नेऊ? हा तू तू जो
टावेल
कोणताही नाही,
म्हणतो
कोणता आला बाय?
कोणताही नाही ना, ऑरेंजवाला
तो पाय नवीनवाला, ऑरेंज ऑरेंज नवीनवाला.
सगळे नवीन, जसं बापरे याचं लग्न आहे बघा काही.
कोणताही नाही. हं. अरे तो चार चार कशाला बनेल नेत आहे, चार अंडरवेड.
याचं लग्न आहे, लग्नाचे कपडे आहे,
हम्म.
नवीन टावेल, नवीन चड्डी, बनियान सगळं.
हम्म.
खूप मस्त पण तिजोरी असतो.
हम्म.
तिजोरी एवढी मोठी तर तिजोरी आहे.
बघा आता, बघू आता साहिलची पॅकिंग कशी करते काय करते तर बघू आता.
झाले ऑलमोस्ट डन.
आज तर साहिल ब्लॉग तर हा साहिलच्याच पॅकिंगवर आहे. बघू आता काय काय आहे तर.
साहिल चालला आपला सासऱ्याच्या घरी, तर थोडासा हळद कुंकू वगैरे काढून टाकला रे, स्वास्तिक काढलं असतं थोडासा,
कशाला सासरी चालला तो?
मग पॅकिंग केलं असतं. हो कपडे सगळे नवीन नवीन घेऊन चालला ना सासऱ्याच्या.
धन्यवाद ना. घा घालाचे कोणते आहे? उद- घालून कोणते जाशील एवढे सारे कपडे
आजी नाईट ड्रेस दे बरं.
त्या टोपलीमध्ये आहे.
हर हर अयोध्या जवळ येते का तिकडं बनारस गिन
दोन्ही असं माहित नाही.
अगं
माहित
मध्य प्रदेश,
त्यांनाच नाही बघितलं, आता पहिल्यांदा फर्स्ट
नाही तर कसं तो जाते तरी त्याला चाललं ना त्याला.
मध्य प्रदेशमध्ये आहे.
टाइम चालला.
मध्य प्रदेश तोच होय मैहर. राहुल गेलता त्याला त्याच्या त्याच्या याच्यात बी दिसतं मैहर, देवीचं मंदिर आहे मैहर.
हं, असू दे आता, जाऊ दे, असू दे, असू दे.
सांगत आहो ना, असू दे असू दे चांगलं.
बरं बरं. बघा आरची किती रागात आहे. बापरे बापरे, बघा.
बोलून नाही राहिला, मी चाललो
मी पण जाईन.
आ
तो तिकडे एन्जॉय करेल तर मी पण इकडे एन्जॉय करेल, लक्षात ठेव. मी पण एन्जॉय करेल.
कुठे एन्जॉय करते का तू?
करेल मी, मला कोणी नेत नाही, मी जाईन, कशी पण जाईन.
झाली का पक पॅकिंग?
याच्यातला हुक पण भेटेल.
नाही, तो तुटलाय, तुटला. कसं काय तुटलं तर माहिती नाही, असू दे. अरे बापा रे, मला सोडून चालला रे बापा तू एकटा एकटा.
सोडून सासऱ्याच्या घरी चालला तो सोडून तुला झाला.
अरे चार चार कशाला नेत आहे? दोनच तरी एक पॅकेट ठेव ना घरी.
तो आता जन्मभरसाठी चालला, आता नाही येत तो घरी.
अरे एकच ने.
लागला तर कधी का सांगताय ते?
डब्याच्या अजून मजा
डबऱ्यात तर होणार चांगलं.
काय लागते एवढे पाणी बसतो ना कुठं वाळू
तर ते खोक डबा काढ ना त्याच्या.
नाही नाही, डबऱ्यात
धुवन बी नाही, तशीच ठेवण कपडे.
हे इथे टाक, इथे टाक, इथे टाक, इथे याच्यामध्ये टाकते.
त्यामध्ये गॉगल राहणार, परफ्यूम राहणार.
हो का? बापरे बापरे.
कुठे जायचं राहिलं तेव्हाच नाही करत पॅकिंग.
हा झालं, होते होते.
एकटा जाते तेव्हा बरोबर करते, नाही तर मग आम्हाला कपडे काढून द्या. हे
हा सर्व करून मागते.
झाला तो आता नेहमीसाठी तुला सोडून चालला सासऱ्याच्या घरी.
जाऊ दे. वर कशाला करते, खालीच कर.
नाही ना.
आता फक्त वर्षातून एखाद्या वेळेस येत जाईन भेटायला दिवाळी.
हा बरं, काही फरक नाही.
मग काले
चष्मा
हम्म.
म्हणताय मला
काय म्हणते का तू? कशाला एकटी बडबड बडबड करत आहे तू विनाकारणच?
मी पण जाईल तुम्हाला.
जा ना तर, कुठे जायचंय तुला तर जा ना.
नागपुरातच जाईल पण जाईल.
हं जा, नागपुरात जा, पण कुठे जाते तर जा जा. अरे बापरे, साहिल चालला रे. बघा साहिल चालला तर दोन किंवा तीन दिवसासाठीच, पण
पॅकिंग बघा त्याची, जसं सासऱ्याच्या घरी चालला.
पॅकिंग बघा ना, बापरे बापरे.
चड्डी नवीन जसं लग्न त्याची. आता ते क्रीम गिन नाही लावत होता, तर क्रीम नाही जाते.
ने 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 ना.
एवढ्या दिवसाची क्रीम बंद होती तिला ती
होतीच नाही. मी आता घेऊन आली टाइमच नाही भेटला.
नवीन किंवा आज
हो, झाले दोन चार दिवस.
दोन तीन दिवस झाले आणले तर.
दिसलीच तर नाही.
एक निव्याची क्रीम, गॉगल आहे.
टाइमच नाही भेटला.
साबण नाही अजून,
दोन दोन कशाला गॉगल लागते बाळा?
कंगवी नाही.
कमी घेऊन देऊ का आपल्याला?
नाही आपली नाही कोणती
घे ना. नाही नाही, दुसरी ने.
दे दुसरी कोणती नेऊ दे.
आता श्रवणची.
ने तिथून कोणती पण. आता आणा ना.
ब्रश कुठे आहे? ब्रश कुठे आहे?
श्रवण तर काही मेकअपचा नेतच नाही.
ब्रश. हा हा, फ्रीजवर बघ.
श्रवण काही मेकअपचा.
काय बघा काय काय घेते साहिल. काय काय घेतले रे? साबण घेतले, ब्रश आहे, परफ्यूम घेतलाय, क्रीम घेतली आहे, कंगवी घेतली. तेल वगैरे नाही घेतलं? तेल वगैरे नाही का?
तेल लागतच नाही.
तर आता साहिलला एक पावडरचा डबा वगैरे.
घेतो, टाकतो पावडर टाकायचं, तेल टाकायचं.
हा, टूथपेस्ट टाकायचा आहे ना, आणला नाही तो टूथपेस्ट. आता काय ते त्याच्यामध्ये काय घेत आहे? खालीच आहे तो, काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. झाली साईल. बघा साहिलची आता पॅकिंग झालेली आहे, सर्व घेतलं त्यांना पावडर,
बरं, आता कोलगेट आणतो.
हां पेस्ट उद्या घेऊ ना भाडा.
नाही आता बॅटरी चालू
तो कशाला ओपन केला तू ते? तेवढे कशाला ओपन केला? एवढं मोठं कशाला केला तू? ते लाव ना चेन. हां, नाहीतर का ते लाव ना, दोन्ही साईडनं लाव. ह्या नाही, इथून लाव, ह्या इकडून लाव, इकडून लाव, लाव तिथून.
नाही, कोलगेट पॅकिंग झाली आहे.
चल बघा साहिलची पॅकिंग ऑलरेडी झालेली आहे. इकडे बघ, चालला साहिल, कुठे चालला तर इकडे असा बघ ना, बॅगही नाही दिसत साहिलची.
काय
हा जा इकडे, जा इकडे, जा इकडे, जा इथे जा. कुठे चालला साहिल बघा, कुठे चालला तर चालला आता. झाली साहिलची पॅकिंग झाली.
आता डोडो डेंट एंडावर धीरे धीरे डोळे आले ना.
चला बाय.
व्यायाम झाली, फक्त आता काय टाकायची आहे?
आ हां चल ठीक आहे.
गोळी टाकायची आहे, कोलगेट टाकायची आहे, म्हणजे चार्जेस.